बीजेपी एका पायावरती मैत्री करण्यासाठी तयार आहे. मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो हे असणारं एकोणनव्वदच्या याच्यामध्ये मी दाखवून दिलेलं आहे. यांचे करता धरता सूत्रधार नरेंद्र मोदी असेपर्यंत मला एकट्यालाच लढावं लागेल. या सगळ्यांच्या दोऱ्या या नरेंद्र मोदीच्या हातामध्ये आहेत, तेव्हा तुम्ही लढा, याला घेऊ नका,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनाचं बिगुल वाजताच आरोप प्रत्यारोपाला सुरुवात. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीवर थेट आरोप केला, त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. प्रकाश आंबेडकर म्हणाले, बीजेपी एक पायावरती मैत्री करायला तयार आहे, पण बीजेपी बरोबर आम्हीच मैत्री करायला तयार नाही. मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो हे बीजेपी वाल्यांना सुद्धा माहीत आहे, ते मी एकोणनव्वद मध्ये सिद्ध केलं आहे. प्रकाश आंबेडकर पुढे हेही म्हणाले, महाविकास आघाडीचे करता धरता सूत्रधार नरेंद्र मोदी असेपर्यंत मला एकट्यालाच लढावं लागणार.
वंचितांना घेऊ नका, हा त्यांचा डिक्टम आहे. नाही तर तिहार जेल तुमच्यासाठी मोकळा आहे.
पत्रकारांवरही त्यांनी आरोप केला की तुमचंही फेलियर त्यांच्यासारखंच आहे.
मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो
नरेंद्र मोदींच्या हातात महाविकास आघाडीच्या दोऱ्या आहेत आणि ते महाविकास आघाडीला म्हणतायत की तुम्ही लढा, पण याला आणि वंचितांना घेऊ नका.
हे असणारं एकोणनव्वदच्या याच्यामध्ये मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे असणारं तिथे बी जे पीसुद्धा होती, तेव्हा या महाविकास आघाडीचा सगळा करता धरता सूत्रधार हा नरेंद्र मोदी आहे.
काय म्हणाले बाळासाहेब?
मी देशभराच्या राजकारणामध्ये काय करू शकतो हे असणारं एकोणनव्वदच्या याच्यामध्ये मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे असणारं तिथे बी जे पीसुद्धा होती, तेव्हा त्या बी जे पीवाल्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे यांचे करता धरता सूत्रधार नरेंद्र मोदी असेपर्यंत मला एकट्यालाच लढावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. बीजेपी एका पायावरती मैत्री करण्यासाठी तयार आहे, पण बीजेपी बरोबर आम्हीच मैत्री करायला तयार नाहोत अशी परिस्थिती आहे.